नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की कोणत्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे आणि कोणत्या महिलांना मिळणार नाही, हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण अशाच दररोज नवीन नवीन योजनांची माहिती देत असतो. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. हॅलो मित्रांनो, लाडकी बहीण योजना 2024 महाराष्ट्र सरकार महिलांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी योजना राबवत असतात. महाराष्ट्र सरकारने आत्ता लाडकी बहीण योजना 2024 ही नवीन योजना सुरू केली आहे. महिलांना आर्थिक मदत करणे व आत्मनिर्भर बनवणे हा या योजनेचा उद्देश आहे. या योजनेद्वारे महिलांना दर महिन्याला 1500 रुपये आर्थिक मदत दिली जाणार आहे. लाभार्थी महिलांची यादी लवकरच जाहीर होणार आहे. 15 ते 19 ऑगस्ट दरम्यान जुलै व ऑगस्ट महिन्याचे 3000 रुपये महिलांच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहेत. मित्रांनो, या योजनेसाठी कोणत्या महिला पात्र आहेत हे आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेऊया. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे गरजेचे आहे. नंबर 2, विवाहित, घटस्फोटित, निराधार महिला या योजनेसाठी पात्र असतील. आत्ता 21 वर्षापेक्षा अधिक वय असलेल्या मुलींना देखील या योजनेचा लाभ मिळणार आहे. नंबर 3, या योजनेचा लाभ घेण्यासाठी 21 ते 60 वर्ष ही वयोमर्यादा आहे. महिलेचे बँक खाते असले पाहिजे. नंबर 4, महिलेच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2,50,000पेक्षा जास्त नसावे. आणि नंबर 5, ट्रॅक्टर वगळून दुसरे चारचाकी वाहन नसावे. मित्रांनो, यासाठी कोणती आवश्यक कागदपत्रे आहेत? तर मित्रांनो, आधार कार्ड, बँक खाते पासबुक, रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, आदिवासी प्रमाणपत्र किंवा जन्माचा दाखला. मित्रांनो, कोणत्या महिलांना या योजनेचे पैसे मिळणार नाहीत हे आपण जाणून घेऊया. महाराष्ट्र सरकारद्वारे लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली. या योजनेद्वारे महिलांना दर महिन्याला 1500 रुपये मिळणार आहेत. लवकरच या योजनेची लाभार्थी यादी जाहीर होणार आहे. या महिलेचे नाव या यादीत नाही त्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या महिलांनी या योजनेसाठी अर्ज केलेला नाही त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ हा कमेंटद्वारे नक्की सांगा. तसेच जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच नवीन नवीन योजनेची आपण माहिती देत असतो. जर काही शंका असतील तर कमेंटद्वारे नक्की सांगा. धन्यवाद.